पोलिसांच्या प्रभारी अधिकाऱ्यांना आणि त्यांच्या स्टाफला गोपनीय माहिती प्राप्त झालं. एका माणसं आहेत, पाचोरातच राहणारे माणसं आहेत, असं तलवार आणलेलं आहे आणि शहरात म्हणजे एक एक सिक्रेटली लोकांना संपर्क करायचं, त्यांना विकायचं काम करतायत, अशा माहिती प्राप्त झाल्या होत्या. मग त्याच्या अनुषंगाने ही जे माणसं आहेत, नाव सोहेल शेख तब्युब शेख, वय 24 वर्ष, राहणारे पाचोरा, त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्या विचारपूस केले आणि विचारपूसमध्ये त्यांनी एकूण 18 तलवार त्यांच्याकडनं जप्त करण्यात आल्या होत्या. मग अधिक विचारपूस केली की म्हणजे काही लोकांनी त्यांनी विकलेलं आहे, म्हणजे पूर्ण जिल्ह्याला चाळीसगाव आणि इकडे तिकडे बाकी ठिकाणी विकलेले आहे असं माहिती पडलं. मग विकलेल्या माणसाकडनं अजून 2 तलवार आम्ही जप्त केलं, एकूण 20 तलवार जप्त केलं आणि ह्या माणसांना आर्म्स ॲक्ट अनुसार आम्ही गुन्हा दाखल केला आणि त्यांना अटक करण्यात आलेलं आहे. अजून कोणाला विकलंय का, नेमकं ही तलवार आणलं कुठून, या विषयावर आम्ही तपास करतायत.